मंडळाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातून सिद्धार्थनगर इथं झालेल्या राड्याप्रकरणी अखेर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हे नोंद झाले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या बंदी आदेशाचा भंग तसंच दगडफेक, पोलिसांच्या सूचनांकडे दुर्लक्ष करणं, परिसरातील व्यावसायिकांमध्ये दहशत निर्माण करणं यासह विविध कलमांखाली दोन्ही गटाच्या 400 जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. कोल्हापुरातील राजे बागस्वार दर्गा इथल्या भारत तरुण मंडळाच्या वर्धापन कार्यक्रमात झालेल्या वादानंतर दोन्ही गटात दगडफेक, वादावादी, शिवीगाळ, दहशत निर्माण करण्याचा प्रकार घडला. दगडफेक, मारामारी, शिवीगाळ झाल्यामुळं परिसरातील व्यापारी दुकानदारांनी भीतीनं पळ काढला. दोन्हीकडील कार्यकर्त्यांनी पोलीस कारवाईत अडथळे आणून पोलीस आणि परिसरातील वाहनांवर दगडफेक केली. वाहनं पेटवण्याची घटना घडली. या प्रकाराची दखल घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानं पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी गुन्हे दाखल करण्याचा निर्णय घेतला. हवालदार एकनाथ कळंत्रे यांनी दिलेल्या तक्रारीवरून दोन्ही गटाच्या 400 जणांवर लक्ष्मीपुरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय.